सावधान गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रान्वेत्र वती महासुरनदी ख्याता दया गंडकी पूर्णात् पूर्ण जलये समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. तळहाताचा पाळणा दोन्ही डोळ्यांचाही नळा, बघतील कस्तुरी जैसी वागवली मैना, लाडाची लेक बाई कशी हरवून नर साजली, आज माहेर सोडून कशी चालली सासरी, जीवातला जीव केला आम्ही तुमच्या हवाली, आता तुम्ही माय बाप तिच्या जीवाची सावली, जीववर खाली होतो तुला पाठविता राणी, एका डोळ्यात आनंद एका डोळ्यामध्ये पाणी. शुभमंगल सावधान. कंठ दाटला मनी आठवल्या बाळ तुझ्या आठवणी, बालपणीचा खेळ संपला चाललीस तू नव घरी. ओ बोल बोबडे बोलत होती वडिलांच्या अंगणी, श्री गणेशा गिरवित होतो हात तुझा धरुणी, जाई जुईचे फुल फुललेले होते माझ्या अंगणी, आज समर्पित करतो तुला ग पतिराया चरणी, पक्षिणीचे तूच पाखरू गाईचे वासरू, माहेर सोडून सासरी निघाली अश्रू कसे आवरू, बाग फुलव तू संसाराची पती सदैव मानुनी, हीच विनवणी करतो तुला ग हात तुझा धरुनी. शुभ मंगल सावधान शुभ मंगल सावधान. सोडून जासी आज पित्याला, सोडून जासी आज पित्याला, दाटुनी कंठ आला पित्याचा, दाटुनी कंठ आला. विसरू नको तू माय पित्याला, विसरू नको तू माय पित्याला, जा सुखाने रहा मुली तू, जा सुखाने रहा. आनंदाने नांद मुली तू, आनंदाने नांद मुली तू, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान. मोठे दोंद कटिफणींद्र बरवा, भाली शशी शोभतो, हस्ती अंकुश लाडू पद्म परशु, दंती हिरा झळकतो, पायी पैंजण घागरी ऋण जुनी, प्रेमे बरा नाचतो. ऐसा देव गणेश तो वधूवरा, कुर्यात सदा मंगलम शुभ मंगल सावधान. आली लग्न घडी समीप, नवरा घेवोनिया वाघरा, गृह्योके मधुपर्क पूजन करा, अंतरपटा ते धरा, दृष्टान दृष्ट वधूवरान करणे दोघे करा, वी उभी वाजंत्री बहुगलबलान करणे कुर्यात सदा मंगलम शुभ मंगल सावधान. अविलर मदधारा धौत कुंभ शरण्य फणिवर युग गात्रा, सिद्ध साधती बंध त्रिभुवन जन विद्वांस विध्वंस दक्षु पितर तु गजवक्र सदन मंगलं वांग शुभमूर्त सावधान. विघ्नेश्वरो विघ्न विदुरकारी निर्विघ्न कार्य सकलार्थ सिद्धी विघ्नेश्वरो नाम हरेश पुंजो वधूवराभ्यां शुभदान ददातु शुभमूर्त सावधान. रडुनी रडुनी डोळे लाल झाले मुलीचे, कवल कथिल सारे दुःख त्या माऊलीचे, जरी चरण कन्या वंदुनी दूर जाई, पुशित पुशित डोळे पांतली माय मागे शुभमूर्त सावधान. चांदण्यात चांदणे ते पौर्णिमेचे, लुगड्यात लुगडे ते पैठणीचे, नवे लुगडे नेसाय हरीश वाटे, पती चंद्र माऊली पाहुनी लाज वाटे शुभमूर्त सावधान. मधुर मधुर वाद्ये वाजती मोददाई, वधूवर करी माला घेऊनी सज्ज होई, जवळ जवळ आली ती घडी मिलनाची, सुदित उदित प्रेमे भेट दोन्ही जीवांची शुभमूर्त सावधान. तदैव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि शुभमूर्त सावधान.
इष्टदेवता कुलदेवता.